G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
भारतीय कृषी अनुसंधान परिषदेच्या पुणे येथील आटारी कार्यालयाचे संचालक माननीय डॉ.सुब्रतो कुमार रॉय यांनी आज कृषी विज्ञान केंद्र आणि परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतांना भेटी दिल्या. सुरुवातीला त्यांनी हिरकणी रोपवाटिकेला भेट दिली. त्यानंतर त्यांनी डोंगरकडा येथील जटाशंकरचे दर्शन घेऊन येथील जटाशंकर ॲग्रो प्रॉडक्टच्या कारखान्याला भेट दिली. त्यानंतर दिग्रस येथील श्री परशुराम करपे यांच्या शेतातील शेळीपालन केंद्राला त्यांनी भेट दिली. त्याचप्रमाणे त्यांनी आडगाव, तालुका पुसद येथील आदिवासी महिला बचत गटाच्या कुक्कुट पालन केंद्राचं ऑनलाईन पद्धतीने निरीक्षण केलंय आणि महिला बचत गटाशी संवाद साधलाय. हे कुक्कुटपालन केंद्र कृषी विज्ञान केंद्र हिंगोलीच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आले आहे. त्यासाठी आदिवासी विकास विभागाचा आर्थिक सहभाग सुद्धा आहे. या भेटीनंतर डॉ.सुब्रतो कुमार रॉय यांनी कृषी विज्ञान केंद्र परिसरातील जामगव्हाण येथील मत्स्य खाद्य निर्मिती प्रकल्पाला देखील भेट दिली आहे. त्याचप्रमाणे विविध शेततळ्यात खोलीकरण, बंधारे निर्मिती या कामाला सुद्धा भेट दिली. नॅशनल लाईव्ह स्टॉक मिशन अंतर्गत सुरू असलेल्या TMR प्रोजेक्टच्या बांधकामात सुद्धा त्यांनी भेट दिली. त्यानंतर कृषी विज्ञान केंद्रातील सर्व कर्मचाऱ्यांशी त्यांनी हितगुज केला आणि शेवटी अद्ययावत असे स्वयंचलित हवामान केंद्र परिसराला भेट देऊन या भेटीची सांगता झाली. कृषी विज्ञान केंद्राच्या कामाचे त्यांनी कौतुक केले. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या प्रती कृषी विज्ञान केंद्राने अधिक ठोस प्रयत्न करण्यावर भर द्यावा, असे सुद्धा सांगितले आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, Zee TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.